महेश सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द झालेलं आहे. देशातली पहिली घटना आहे की सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द झालेलं आहे. मध्यंतरी दुष्काळी परिस्थितीमध्ये कारखाना काही दिवस बंद होता, परंतु सहकारी साखर कारखान्याचं लायसन आम्हाला बोर्डाला कुठलीही नोटीस हे शासनाने दिले नाही, सेंट्रल कमिशनरनी दिली नाही, राज्याच्या आयुक्त कमिशनरनी पण दिली नाही आणि एकतर्फी तो निर्णय घेतला. खरं म्हणजे या महेश सहकारी साखर कारखान्याचे पंधरा हजार सभासद आहेत. याचं कार्यक्षेत्र सात तालुके आहेत. बीड जिल्हा, अहिल्यानगरचे काही गावं आणि धाराशिव जिल्ह्यातले तीन गावं असा हा कारखाना आहे. कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जवळपास आज घडीला नऊ लाख टन ऊस उपलब्ध आणि सर्व शेतकऱ्यांची भावना आहे की सहकारी साखर कारखाना हा सुरू झाला पाहिजे, चालला पाहिजे.
अरे.
आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये खाजगी साखर कारखाने आहेत, परंतु शेतकऱ्यांची तक्रार आहे खाजगी साखर कारखान्यामध्ये ते काटामारी फार होते, शेतकऱ्यांचा तिकडे ऊस घालण्याची इच्छा नाही, परंतु शेतकऱ्यांचा इलाज नसतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये ऊस तोडणीला पैसे द्यावे लागतात, लोकांना खूप त्रास होतो. हा कारखाना स्थापन करण्यासाठी मागच्या पिढीच्या लोकांनी प्रयत्न केले. त्या काळातले आमदार, माजी आमदार, नावं सांगायची तर श्रीपतराव कदम पूर्वी या मतदारसंघाचे आमदार होते, भाऊसाहेब आजबे आमदार होते, निवृत्तराव उगले आमदार होते, लक्ष्मणराव जाधव आमदार होते. या सर्व लोकांनी सभासद गोळा करण्यासाठी खूप प्रयत्न केले, कारखाना उभा केला, परंतु हा कारखाना मोडीत कसा निघेल याचा काही लोक प्रयत्न करीत असतात.
कोण आहे ते लोक? कोण आहेत मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करणारे? कोण लोक?
आपल्या भागातील जे आमदार आहे सध्याचे, त्यांनी खाजगी लायसन आणले.
बाल साउंड आने वाला का है? साउंड बाल आने वाला बोला उधर से साउंड.
अंतराचा प्रॉब्लेम येत असल्यामुळं हे लायसन रद्द झाल्याशिवाय त्यांना खाजगी लायसन आणता येत नव्हतं. त्यांनी प्रयत्न करून हे लायसन रद्द केलं, खाजगी कारखाना त्यांनी आणलेला आहे. आमचा त्याला विरोध नाही. आमचं म्हणणं आहे तुम्ही एक आणखी दोन साखर कारखाने खाजगी काढा, पण जो अनेक शेतकऱ्यांनी स्त्रियांचं मंगळसूत्र विकून सभासद तो पत्करलेला आहे, भाग भांडवल गोळा केलेला आहे, तो हा सर्वांच्या कष्टाचा कारखाना आहे. मागच्या पिढीने लोकांनी खूप प्रयत्न केलेला आहे, त्यांनी कारखाना उभा केला. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मी ते मी तो जिंकला, परंतु कारखाना उभा करण्यामध्ये माझं काही श्रेय नाही. त्याच्यामध्ये पाटोदा तालुक्यातले गहिनाथ पाटील असतील, आष्टी तानाजी पाटील असतील,
थोडक्यात विद्यमान आमदारांनी अं, खाजगी कारखान्याची परवानगी आणली म्हणून हा रद्द झाला असं म्हणायचं.
म्हणून हा रद्द झालेला आहे. आणि ते जर खरोखर लोकप्रतिनिधी असतील त्यांनी आम्हाला घेऊन हे केंद्र सरकारकडे जावं, तिथं समक्ष बोलावं. ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना या भागाच्या शेतकऱ्यांची जर काळजी असेल त्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा आणि हे लायसन जे आमचं रद्द झालेलं आहे ते मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.
आज तुम्ही इथे धरणे आंदोलन करताय, जर मागणी मान्य नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल?
आता आम्ही यासाठी मी मुख्यमंत्र्यांना आठ वेळा भेटलेलो आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला भेटलेलो आहे. या खात्याचे केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांना त्यांच्या हुबळी गावाला जाऊन भेटलेलो आहे आणि आमचा प्रयत्न चालू आहे. पत्रव्यवहारातच फार वेळ गेलेला आहे. कारखान्याचा सीझन एक नोव्हेंबर पासून सुरू झालेला आहे. मग आता याचं काम कधी होणार, काय होणार, लायसन मिळणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांची खूप मागणी आहे आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतला. जर धरणे आंदोलनामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करणार आहोत की तुम्ही साखर आयुक्ताशी फोनवर बोला, दिल्लीच्या जे डायरेक्टर ऑफ शुगर आहेत त्यांच्याशी बोला आणि त्यांना या भागाची गरज काय आहे ती लक्षात आणून द्या आणि लायसन मिळण्यासाठी सहकार्य. या उपर जर लायसन आलं नाही तर नोव्हेंबर महिन्यामध्ये साखर आयुक्ताच्या कार्यालयासमोर आम्ही पाच दहा हजार लोक जाणार आणि बेमुदत उपोषण करणार.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांच्या ऊस गाळपाच्या आड सगळं राजकारण होतंय आणि त्या राजकारणामुळे फटका शेतकऱ्यांना बसतोय.
फार बसतो राजकारणाचा फटका शेतकऱ्यांना फार बसतोय. प्रत्येक शेतकऱ्याला दुसऱ्याला ऊस द्यायचा असेल एकरी दहा ते पंधरा हजार मुकादमाला द्यावं लागतात. कारखाने ऊस नेत नाहीत, अशी अत्यंत वाईट अवस्था.